बघा अशा पद्धतीने बैलाला दूध द्यावं लागतोय. आपल्या मोठ्या सोन्याच्या मागे भरपूरच मेहनत चालू आहे आणि त्याची जी दुखापत आहे ती लवकरच आपल्याला बरी होताना दिसेल. त्याच्या मागे बघा, हा जो मागचा पाय आहे ना त्याच्यावर बघा जी तुम्हाला गाठ दिसते, दोन्ही पायांमध्ये फरक बघा. त्यावर जी गाठ आहे ना ती अजून पण प्रॉपर अशी कमी नाही झाली. तर आता आपल्या बावऱ्याला गाईचं दूध आपण देतो. फक्त बावऱ्यालाच ना गाईचं? तर भावांनो कुठून आलात तुम्ही आणि खास करून कशासाठी आलात?
सोन्या बैलाला बघायला.
तर आताशीच खास करून सोन्याला बघण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. तर दादा कुठून आलेले आहेत तुम्ही? नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्ही समजलेलं असाल की आपण सोनारपाड्याला आलेलो आहोत. खास करून आपल्या मोठ्या सोन्याची जी ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यावर कसा तो आता रिॲक्ट करतो, म्हणजे कशा पद्धतीने आता तो रिकवर झाला आहे ते बघण्यासाठी, आणि काय काय त्यांना आपण खाद्य वगैरे देतो सध्याच्या डेटला, तर ते पण आपण बघणार आहोत. आणि डेलीचं रुटीन काय असतं. सो तुम्ही माझ्या मागेच बघत आहात आपली 50-50ची दावण आणि या बाजूला मित्रपरिवार वगैरे आहेत. तर चला सर्वांशी संवाद साधूया, बैलांची फिटनेस वगैरे कशी आहे ती पण बघूया आणि कधी आपल्याला अड्ड्यामध्ये बघायला भेटणार आहे बैल ते पण बघूया.
आपल्या प्रत्येक बैलाला म्हणजे मोठा सोन्या झाला, बावऱ्या झाला आणि त्याचा छोटा मानक्या झाला, तर असं आपण खानपान देतो. तर संकेत, याच्यात काय काय आहे? मक्याचा आटा, उडीद डाळ, असं खाणं आहे आपल्या बैलांना डेली. तर प्रत्येकासाठी सेपरेट आहे. जसं का आता बघा छोट्या मानक्या खातोय आणि बावऱ्या या बाजूला, आणि आपली सोनारपाड्याची शान मोठा सोन्या, कारण की त्याच्यामध्ये एक वेगळीच अशी गोष्ट आहे. आपण जेव्हा कॅमेरा चालू करतो त्याची नजर नेहमीच कॅमेऱ्यावर असते, पण तो आपल्याला जवळ बोलवते. पण ही चुकी कधीच करू नका त्याच्याजवळ जाण्याची, कारण त्याच्याजवळ गेलो म्हणजे त्याने 100% उचललात, कारण तो खूप ॲग्रेसिव्ह आहे. त्याच्याजवळ जो जातो त्या नक्की तो त्याचा खरं रूप दाखवतो. आता बघा कसं शांतपणे खातोय. तर आता आपल्या बावऱ्याला गाईचं दूध आपण देतो. फक्त बावऱ्यालाच ना गाईचं? बावऱ्याच्या मागे बघा ती मेहनत चालू आहे. अशा पद्धतीने दूध द्यावं लागतं यांना.
बावऱ्या रागान बघते. तर बावऱ्यावरच्या फिटनेसवर खूपच लक्ष दिलं जाते. जे बावऱ्याची देखरेख वगैरे करतात त्यांना नक्कीच बैल काय करत नाही. त्यात एक उत्तम उदाहरण बघा, संकेतच्या जवळ कशा शांतपणे उभा आहे. सामर्थ्य तू नाही का दूध पाहिजे त्याला?
चावल मला.
अरे चावलेलं का याच्या आधी? नाही ना. बघा एकदम गटा गटा दूध पितोय Bavrya. 50-50. मोठा सोन्याला हात लावण्या अगोदर त्याला तरी टाप टाकावी लागते, नाहीतर जवळ पण येऊन देणार नाही. आणि खूप चप्पल, खूप ॲग्रेसिव्ह आणि तसाच इतिहास पण मोठा आपला महाराष्ट्राची शान सोनारपाड्याचा मोठा सोन्या.
मी कशाला पकडू?
त्याच्याजवळ जास्त करून एकच जण जातो, तो म्हणजे संकेत. <laughs>
ए ढिल्ला कर पाहिजे दिशा.
बघा कसा बघतोय. कर डिल्ला कर, दे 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 पाटली दे.
हो दूध.
आता सामर्थ्य पण हातभाग लावतोय, मदत करतोय.
वरची गाठ सोर ना पहिला.
सामर्थ्य लांबूनच बघत होता. बघा मोठा सोन्या कशा नजरेने बघतोय.
बघ बघ बस का?
आता थोड्याच वेळा टाप टाकल्यानंतर त्याला देखील आपण दूध पाजणार आहोत.
हे बस केला बघ, पूर्ण लूज केला,
हे मोठं काम मी पण हातात घेतलं असतं, पण तो आपल्याला करून देणार नाही, आपली वाटत लावून टाकेल.
पूर्ण लूज केला.
बघ तिन्ही पण भरल्या.
आता मोठा सोन्याला देखील दूध पाजत आहोत. फक्त बावऱ्या गाईचं दूध पिते आणि मोठा सोन्या म्हशीचा घरच्या.
पाय सरा रे इथे गब्बा गेला असता थोडक्यात. आताच भरल्या ना बॉटल.
हो मग.
किती?
बघा अशा पद्धतीने बैलाला दूध द्यावं लागतोय. आपल्या मोठ्या सोन्याच्या मागे भरपूरच मेहनत चालू आहे आणि त्याची जी दुखापत आहे ती लवकरच आपल्याला बरी होताना दिसेल. कारण रोज त्याला डेलीच्या रुटीनमध्ये चालायला पण आपण घेऊन जातो आणि महिना या 15 दिवसात त्याचा एक आपण फेरा पण टाकतो. फेरा यासाठी टाकतो की बैल ॲक्टिव्ह राहील आणि बैलाचं वजन वगैरे वाढणार नाही. आणि बैलाचं वजन वगैरे वाढलं तर ते पण बैलाचं वजन वाढू नये म्हणून यासाठी फेरा आणि डेलीचं रुटीन म्हणजे चालत चालत घ्यावं, म्हणजे चालायला घेऊन जावं लागतो.
थांब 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 जरा.
बघा वाघ आपला, सोनारपाड्याची शान, मोठा सोन्या.
कर्मा बोल बाई रोशन. बस झाला रे. टाक ऊस कपले ऊस मक्का.
दूध पाजल्यानंतर बैलांना मका देतं खाण्यासाठी. त्या Bavrya बघा कसा खातोय. आणि त्याच्याच बाजूला आपला मोठा सोन्या, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या बघा कसा शांतपणे खातोय. तो जरी शांत वाटत असला पण त्याच्या जवळ जाण्याची चूक कधीच करू नका. आपल्या तिन्ही पण बैलांचा डेलीचं रुटीन असं आहे, सकाळी 6 वाजेच्या आसपास आपण चालायला घेऊन जातो आणि नंतर इथे आल्यावर दूध पाजतो आणि असं त्यांना मका वगैरे खायला देतो. थोडंफार चेंजेस असतं, मागे पुढे असतं डेलीच्या रुटीनमध्ये, पण जास्त करून हेच आपल्याला बघायला भेटतं. तर आपल्याला प्रत्येकाला प्रश्न असतो की सोन्याचा फिटनेसचा कसं चालू आहे. तर मी सांगितलं पूर्ण डेलीचं त्याचं रुटीन कसं आहे. आणि त्याच्या मागच्या पायाला बघूया आता जी गाठ झालेली ती कशी आहे गाठ. तर भरपूर जण comment वगैरे करून विचारत असतात की आपल्याला नक्की मोठा सोन्या कधी अड्ड्यामध्ये दिसेल. पण मित्रांनो त्याच्या मागे बघा, हा जो मागचा पाय आहे ना त्याच्यावर बघा जी तुम्हाला गाठ दिसते, दोन्ही पायांमध्ये फरक बघा. त्यावर जी गाठ आहे ना ती अजून पण प्रॉपर अशी कमी नाही झाली. भरपूर मेहनत चालू आहे, पूर्ण टीम त्याच्या मागे भरपूर मेहनत करते. डेलीचा रुटीन तर मी सांगितलं, तसं त्याची दवाई पाणी वगैरे चालू आहे आणि फेरा वगैरे टाकायला पण घेऊन जातो. फेरा यासाठी आपण टाकायला जातो, मी मगाशी पण सांगितलं की बैलाची फिटनेस तसंच राहील, त्याचं वजन वगैरे मेन वाढणार नाही. तर हे सर्व बैलाच्या मेहनतीसाठीच चालू आहे, बैल आपला लवकर बरा व्हावा त्यासाठी. तर या बाजूला आताशीच मित्रपरिवार आले. तर भावांनो कुठून आलात तुम्ही आणि खास करून कशासाठी आलात?
नाशिक. सोन्या बैलाला बघायला.
बघा मित्रांनो, आपली महाराष्ट्राची शान, सोनारपाड्याची शान, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या, खास करून याला बघण्यासाठी त्याचे फॅन्स, त्याच्यावर प्रेम करणारे मित्र आलेले आहेत. तर आता थोड्याच वेळात आपण त्यांच्याशी पण वार्ता करू. आता ते बैलाला वगैरे बघतात, पण बैल बघा लगेच त्यांच्याकडे एक नजर मारून बघतोय कोण आलाय नक्की त्याला बघायला. तर आताशीच मका दिल्यानंतर आपल्या सोन्याला आता पण ऊस दिलेला आहे.
बघा कसा मन लावून खातोय. पण जरी तो खात असला तरी पण नेहमीच आपल्या वाघाची नजर एक कॅमेऱ्यावर असते. आपला वाघ लवकरच आपल्या मैदानात दिसणार आहे. Sonya 5050 बघा कशा पद्धतीने बघतोय. शांत चपल मोठा असा इतिहास असणारा सोन्या. तर भावांनो, एवढ्या लांबून म्हणजे नाशिकहून तुम्ही खास करून सोन्याला बघण्यासाठी आलात, तर काय आवडतं सोन्यामध्ये?
काय नाही, जे त्याची पळतो तो जाम भारी, त्याला बघण्याची नाही का आवड आहे जाम.
आवड आहे.
कधीपासून मागच्या टाइम आलेलो तेव्हा नाही बघितलं नाही का, आता आलो पण बघायला भेटला.
म्हणजे तेव्हा आलेलं तेव्हा सोन्या इथे नव्हता का?
सोन्या नव्हता, घाटावर गेलेला नाही का.
घाटावर गेलेला.
हा, आज जाम भारी वाटला, जाम भारी वाटला.
तर मग आज कसं वाटलं सोन्याला बघून? पण सोन्याजवळ फोटो काढायची इच्छा तर प्रत्येकाची असते, पण तो त्याच्याजवळ जरी गेलो तर तो लगेच मारतो, म्हणून थोडा रिस्क आहे.
हा, तो मारतो. हा, तेच की.
आता आपला शंकराचा नंदी म्हणजे मोठा सोन्या बघा कसा रुबाबात बसलेला आहे. Sonya 5050. एक लाईक नक्कीच करा आपल्या सोन्यासाठी. बघा कशा पद्धतीने शांतपणे बसलेला आहे. तर दादा, आपलं नाव काय
माझं नाव प्रफुल्ल म्हात्रे.
आणि किती वर्ष झाले तुम्ही सोन्याच्या याची देखरेख वगैरे करता?
हा, बारकेपणापासून इथे यायचो. जेव्हापासून अक्कल नव्हती तेव्हा भाऊ घेऊन यायचा.
अच्छा, म्हणजे तुम्हाला नाद कधीपासून लागलाय मग बैलगाडाचा आपला?
आहे छोट्यापणापासून. आणि जयेश दादा माझा म्हणजे सख्या भावापेक्षा जास्त आमची दोस्ती आहे दोघांची.
काय काय करता इथे आल्यावर तुम्ही?
जे असेल ते काम
म्हणजे आपल्याला जी गोष्ट,
सगळे मिळून सगळी पोरं करतात, असं नाही का मीच करतो. मी कधी कधी करतो, म्हणजे सगळी पोरं करतात. सोन्या फॅन्स क्लब सोनारपाड्याचे जेवढी जेवढी पोरं आहेत ना तेवढी सर्व करतात.
कारण नेहमीच जयेश दादा सांगत असतात की मोठा सोन्या पब्लिकचा, या म्हणजे जी पण माझी बैल आहेत ती पूर्ण पब्लिकची आहेत.
हो, पूर्ण. दादा म्हणजे असं कधी बोलला नाही का माझा बैल आहे, आणि कधी फोटो काढायला कोणाला नाही नाही बोलला, अड्ड्यात असो घरी असो. आणि पाहुणी चालूच आहे तिथे.
तर हे बघा अशा पद्धतीने बैलांच्या खाण्यासाठी रेडी केलेलं आहे. तर हे पण आपण थोड्याच वेळात देऊ. बघा किती सारा चारा आहे.
वाडा,
काय बोलता याला?
त्याला वाडा बोल.
वाडा, वाडा बोलतात. प्रत्येक जागेवर वेगवेगळे शब्द असतील. तर आताशीच खास करून सोन्याला बघण्यासाठी पाहुणे आलेले आहेत. तर दादा, कुठून आलेले आहेत तुम्ही?
पुण्यातनं.
पुण्यातून आलेले. कधी आलेले?
आत्ता रात्री आलो.
रात्री आलो होतं. मग कसं वाटलं इथे येऊन?
एक नंबर.
एक नंबर वाटलं. ठीक आहे, thank you.